हा बघा आमचा पहारेकरी. काय मन्या, काय करतोयस? काय सांगू मन्याचं, नुसता काय ना काय कांडच करत असतो. काय ना काय म्हणजे करायचंच आहे त्याला, ज्याने आम्हाला आणि त्याला पण त्रास होईल. एका दिवशी तर त्याने एका उंदरालाच आणलेलं. आता ते कसं आणलं ते मला माहिती आहे. आता सांगतो बघा काय झालं तिथे. मन्या हळूहळू त्या उंदराकडे गेला आणि मन्याला आठवलं की हा हा आपला आजचा खेळणारा खेळणं असतं ना आपलं, खेळणं बनणार. खायचं बियचं काय नाही, बाकीच्या मांजरे बापरे खाणार बिणार, ह्याला खायचं बियचं नाही. हा आपला आहे एकदम मुंडा, एकदम असा, एकदम असा स्वच्छ. आणलं त्याला, धरतो तर कसा असा चिमुकल्याने, असं म्हणजे दात नाही लावणार, काय नाही लावणार. असं त्याला वाटलं की आपलाच बाळ आहे तो, म्हणून त्याशी खेळत बसला, खेळत बसला. नंतर त्याला सोडून दिलं, बोललं की जाऊन दे, आजसाठी हा खेळणं माझा बरा, चला बाय.